तर काय गप बसू मी? नाही बसणार.
तू गप बसते का आता?
नाही काय बसणार. काय काय ते करा.
काय झालं पण तुम्हाला?
अहो, हे मी, आजी आणि बाबा गावात गेलो होतो मगाशी.
मग?
ती एक आजी बोलली की मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे.
हा, मग काढला का फोटो?
काढला ना मग.
मग आई, तुला काय वाढायला?
माझ्या सोबत नाही, त्या म्हाताऱ्या संग काढाय फोटो. माझ्या संग फोटो काढता ना तर लय त्रास होतो तुम्हाला.
तू कधी बोललीच नाही मला फोटो काढायचा.
वा वा वा, काय बोलत असते मी.
आई, आता काढ ना मग फोटो.
मला नाही काढता म्हाताऱ्या बरोबर फोटो.
तशी पण माझी इच्छा नव्हती तुझ्यासोबत फोटो काढायची.
बघितलं का म्हातारा कसं बोलत आहे?
अगं, मला तसं नव्हतं बोलायचं. मला आधी आवरू दे असं बोलायचं होतं.
आणि तुमची जीभ घसारली होती काय?
बरं आजी, जाऊन द्या, कशाला उगाच भांडणं करता.
आपण तर रोज फोटो काढतो नाही का?
हा मग.
आपण तर लय फोटो काढतो नाही का हो?
काढायचं तर काढा, तिच्यासोबत कशाला सांगा आता.
ते बरोबर बोलतात, तुम्हाला तमाशा फोटो काढायचा.
उद्या काढू बाहेर जाऊन आपण.
तिकडे जा आणि तुम्हीच काढा फोटो.
एकटाच काढू काही मी?
दुसऱ्या म्हाताऱ्या सोबत काढा.
तू तरी कुठं तरणी आहे? तू म्हातारीच आहे.
लय तोंड आले काय तुम्हाला?
एकच तर तोंड आहे मला. उद्या तिच्यासोबत फोटो काढावा लागेल मला, नाहीतर माझाच फोटो लागेल मी तिला.
आवडला का व्हिडिओ?
व्हिडिओला
व्हिडिओ आवडला असेल तर.
व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.